आपण सध्या नंदगिरी किल्ल्यावरती आहोत आणि काही दिवसापूर्वी जर या नंदगिरी किल्ल्याची अवस्था पाहिली तर झाडाझुडपानं हे नंदगिरी किल्ला असलेला आपल्याला पाहायला मिळाला. परंतु गेल्या काही महिन्यापासून, काही दिवसापासून जी ही या किल्ल्यासाठी जी टीम झटते आहे, अर्थातच नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार म्हणून या टीमची ओळख आहे आणि ही टीम जी या संपूर्ण किल्ल्याचं जे स्वच्छतेचं काम आहे ते स्वच्छतेचं काम करते आणि आज याच टीमकडून शस्त्रप्रदर्शनसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. मग ते शिवकालीन शस्त्रप्रदर्शन असेल, इंग्रजकालीन आणि त्याचबरोबर आधुनिककालीन शस्त्रप्रदर्शनसुद्धा आज ठेवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत ही टीम आहे, काय सांगाल, आज शस्त्रप्रदर्शनसुद्धा ठेवण्यात आले आणि गेल्या काही महिन्यापासून, काही दिवसापासून तुम्ही या किल्ल्याचं जे आहे ते स्वच्छतेचं काम करतायत, काय सांगाल, काय भावना आहेत एकंदर?
नमस्कार. मागील सतत 5-6 महिन्यापासून आपण दर रविवारी ही मोहीम ठेवली होती. सकाळी 8 ते कंटिन्यू 2 वाजेपर्यंत आम्ही हा किल्ला आमची 50 जणांची टीम नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार या नावाखाली आम्ही सतत त्या किल्ल्याची मोहीम राबवतो. आणि जेव्हा या किल्ल्याचं काम पूर्णपणे पूर्णत्वाला गेलेलं आहे, इथला झाडे झुडे लपलेला हा किल्ला पूर्ण त्याचं गत पर्वत परत मिळवलेला आहे, तर त्यानंतर शस्त्र प्रदर्शन ठेवण्याचा उद्देश एवढाच होता की नांदेडमधील 90% जनतेला हा किल्ला माहितीच नाही आणि हा किल्ला आता खऱ्या रूपात आलेला आहे. तर शस्त्र प्रदर्शनच्या निमित्ताने इतिहासाची आवड निर्माण व्हावी विद्यार्थ्यांमध्ये, तसंच किल्ल्याबद्दल, ऐतिहासिक वास्तूबद्दल आवड निर्माण व्हावी यासाठी हा शस्त्र प्रदर्शन ठेवण्याचा उद्देश होता.
ती ही मोहीम तुम्ही राबवता की हे प्रोत्साहन असेल किंवा यासाठी लागणारा जो काही खर्च असेल ते कसा भागवता, कसं मॅनेज होतं?
खरं तर नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार ही मोहीम आम्ही फक्त किल्ल्यापुरतीच राबवतो. सध्या आपल्या नांदेडचा वैभव असणारा किल्ला आहे, ह्या किल्ल्याचं जतन झालं पाहिजे आमचा उद्देश आहे आणि किल्ला आता पूर्णपणे स्वच्छ झालेला आहे. आणि प्रदर्शन ठेवण्याचा मुख्य उद्देश आमचा ह्याच आहे की किल्ला घराघरात पोहोचला पाहिजे, कारण की आम्ही 5000 मुलांचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्या 5000 मुलांच्या व्यतिरिक्त पण इतर नांदेडमधील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं बाळ येत आहेत आणि प्रदर्शन पाहत आहेत आणि किल्ल्याला प्रतिसाद चांगला आहे आणि येणाऱ्या काळात लवकरच हा किल्ला भव्य दिव्य त्याच्या जुन्या रूपात नव्याने उभा टाकणार याची आम्ही शाश्वती देतो.
आज प्रदर्शन बघण्यासाठी तू नंदगिरी किल्ल्यावरती आलात, काय वाटतं, काय भावना आहे, कसं वाटतं पाहून?
खूप चांगलं वाटतं. इतिहासाच्या मागच्या गोष्टी पाहून खूप छान वाटले मला. खूप जुन्या जुन्या वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी व वेगवेगळे अस्त्रशस्त्र पाहून मला खूप चांगलं वाटलं आणि आनंद वाटला.
मी नंदगिरी किल्ला पाहण्यासाठी आलेले आहे आणि Nanded मध्ये असूनसुद्धा आम्हाला हा किल्ला इथं आहे हे बहुतेक माहितीच नव्हतं. परंतु मागच्या काही दिवसांपासून नंदगिरीचे किल्लेदार असं एक ग्रुप तयार झालेला आहे आणि त्यांनी पुष्कळ मेहनत केलेली आहे यासाठी आणि आज त्याचं एक खरं स्वरूप आम्हाला पाहायला मिळते की इथं किल्ला आहे Nanded मध्ये. हे झाडाझुडपांनी हे सगळा परिसर वेढलेला होता. आज त्याची स्वच्छता पण झालेली आहे. आज इथं शस्त्र प्रदर्शन पण भरलेलं आहे आणि ते पाहण्यासाठी शाळेतल्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी इथं भेटी दिलेल्या आहेत आणि आम्हाला पण उत्सुकता होती की नेमकं काय आहे ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
हे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थी आलेला पाहायला मिळतो. काय सांगशील, आज हे प्रदर्शन पाहिलास, कसं वाटतं, काय सांगशील?
मी आतापर्यंत फक्त पुस्तकामध्येच हे वाचलो होतो आणि पाहिलं होतो आणि पण आज मला खरोखर असे इतिहासकालीन गोष्टी पाहायला मिळाल्या. आणि हे प्रदर्शन म्हणजे जे पोलीस जे हे वापरतात, शस्त्र वापरतात, ते पण पाहायला भेटलं. यामधून मला खूप आनंद मिळाला.
नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार म्हणून ही जी टीम आहे ती टीम गेल्या काही महिन्यापासून, काही दिवसापासून स्वच्छतेची मोहीम राबवत आहेत आणि किल्ला स्वच्छ करण्याचं काम करतात. आज याच टीमनं शस्त्र प्रदर्शन सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे आणि या शस्त्र प्रदर्शनामध्ये विद्यार्थी असतील, लहान मुलं असतील किंवा त्यांची पालकं असतील, हे शस्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.